करणारे सगळे कार्यकर्ते आहोत. जरी आम्ही आज तुमच्यासमोर उभे आहोत तर त्यांची ताकद घेऊन आम्ही तुमच्यासमोर उभे आहोत. त्यांची ताकद जोपर्यंत आमच्यासोबत राहील तोपर्यंत ह्या जनतेचा विकास होईल. आणि ह्या जनतेचा विकास जर ह्या देशामध्ये पाहिजे असेल तर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आपले प्रकाश आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली जर पूर्ण जनता आली तर शंभर टक्के ह्या जनतेचं काम होईल. आज गेले अनेक एकोणीसशे पंच्याहत्तरपासून आपल्या नाही आपल्या एकोणीसशे सत्तेचाळीसपासून तुम्ही जरी बघितलात तर आमच्या बाबासाहेब आंबेडकरांचा जो इतिहास आहे त्या इतिहासानुसारच ह्या असंघटित असंघटित जाती, असंघटित समाज हे जेवढे असंघटित होते त्यांना सगळ्यांना संघटित करून ह्या देशामध्ये लोकांना न्याय दिला आणि त्या जातीला मार्गदर्शन केलं आणि त्यांना मजबूत केलं. आज हे जे काय वोटिंगचा विषय आपल्या हातात आलेला आहे हे बाळासाहेब आंबेडकरच्या माध्यमातूनच आपल्याकडे आलेलं आहे. जर हे नसतं, हे ता अधिकार जर आमच्याकडे नसतं तर आज हे अधिकार आम्ही कुठेही आमच्या सामान्य जनतेला ते मिळालं नसतं. ह्या बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून मिळालेली ताकद आहे. आणि ह्या खेडच्या जनतेला मी एक रिक्वेस्ट करतो की तुम्ही कुठल्याही पैशाच्या बळी न पडता बाळासाहेबांनी जे तुम्हाला ताकद दिलेली आहे त्या ताकदचा फायदा ह्या देशाला द्या, ह्या महाराष्ट्रात द्या, ह्या जिल्ह्यात द्या, ह्या खेडात द्या आणि जनतेसाठी करा. एवढंच मी त्यांना मतदान मतदानासाठी त्यांना मी गवा हे करतो, रिक्वेस्ट करतो की आपल्या उमेदवाराला जेव्हा तुम्ही मतदान कराल तर तुम्ही जनतेला, देशाला आणि ह्या महा महाराष्ट्राच्या स्टेटला तुम्ही ताकद देण्याचं मतदान कराल. जर इतर ठिकाणी केलात तर तुमचा हा मतदान कुठेतरी विकला जाईल आणि कुठेतरी त्या मतदानाच्या विकल्यानंतर तुमचा विकास थांबेल. अशा पद्धतीचा विचार तुम्ही करून आमच्या ह्या बहुसंख्य ह्या उमेदवाराला मतदान करून आमची वंचित बहुजन आघाडीची प्रथमच ह्या खेड तालुक्यामध्ये उमेदवार उभी आहे आणि तुम्ही त्यांना ताकद द्या. त्या तुमच्या ताकदी ताकद दिल्यानंतर आम्ही तुमच्या ह्या खेड तालुक्यातला विकास कुठेही आम्ही तिथं कमी पडणार नाही आणि माझ्या प्रकाशसाहेब आंबेडकरांची ताकद घेऊन तुमच्या सगळ्या खेड तालुक्यातल्या जनतेचा आम्ही विकास करायला आम्ही गवाही देतो. तर थांब.